महाराष्ट्राच्या महाउत्सवाचा म्हणजेच गणेशोत्सवाचा आजचा 6वा दिवस आहे. मंगलमय वातावरणात घराघरात गणपती बाप्पाची सेवा केली जाते, पूजा केली जाते. वेगवेगळ्या रूपात बाप्पा भक्तांच्या घरी विराजमान झालेला आहे. तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी देखील मोठ्या थाटामाटात गणरायाचं स्वागत केलं. राज्यातल्या अशाच काही खास गणेश मंडळांना आपण भेटी देणार आहोत. तर सुरुवात करूया तळकोकणापासून. चला, कुडाळ तालुक्यातील माड्याची वाडी येथे 52 मातींच्या गोळ्यापासून गणपती बनवला जातो. सालाबादप्रमाणे 5 दिवस हा गणपती असतो आणि गणपतीसाठी 52 कुटुंबातील लोक सगळे एकत्र येतात. तसंच 5व्या दिवशी 52 चुलींवर वेगवेगळे पदार्थ बनवून गौरी गणपतीला नैवेद्य दाखवला जातो. 5 ते 6 पिढ्यांची परंपरा आजही जपली जाते. पाहूया.
Sindhurga जिल्ह्यामध्ये आपण आहोत नेरूर माड्याच्या वाडीतले. माड्याच्या वाडी येथील 52 चुलींचा जो गणपती आहे त्यांच्या घरी आलेलो आहे. हे गावडे कुटुंबीय आहेत. जवळजवळ 1,500 लोक मात्र या कुटुंबात आलेले आहेत. पाहतोय आपण थेट गावड्यांकडे जातोय. गावडेजी, काय सांगाल, काय नेमकी प्रथा आहे?
मी आधी प्रथम उल्लेख करतो की हा सार्वजनिक गणपती नाही, हा सामुदायिक गणपती आहे. 52 कुटुंबांचा सामुदायिक गणपती आहे, हे मी पहिला उल्लेख करतो. हे एका घराण्यातली, एका घरातली जशी माणसं पिढ्या वाढत गेल्या तशा ह्या आता 100 घरं झालेली आहेत एका घराचे, आणि त्याच्यात न 52 जणांची नावं रजिस्टरवर आहेत आणि त्या 52 जणांना प्रत्येकाला एक एक चूल विभागून दिलेली आहे आणि म्हणून ह्या एका घरामध्ये 52 चुली आहेत आणि 52 चुलीवर ही एवढी 1,500 माणसं, कमीत कमी 1,500 माणसं जेवण करून प्रसाद करतात या ठिकाणी.
तुम्ही मुंबईवरून आलात, नंतर मुंबईला जाताना हे 1,500 लोक तुम्ही एकत्र सगळे असतात, जाताना कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतं, कारण काय माहिती आहे का, हे वर्षाने वर्ष चालत आलेलं आहे, हे आहेच. पण काय होतं, ही जी माणसं आहेत आपली, जी स्त्रिया म्हणा किंवा पुरुष म्हणा, हे ह्या 5 दिवसात आपल्याला पूर्ण आपले चेहरे दिसतात. जसं आपण मुंबईला लग्नामध्ये जातो आणि आपली माणसं मिळतात, तसं हा आमचा सोहळा आहे. हा हे आम्ही वर्षांनी, त्या वर्षामुळे आमचे इतर सगळी माणसं आम्हाला त्या दिवशी दिसतात.
पण 52 चुलीच्या आता 100 चुली झाल्या असतील, पण तरीसुद्धा आता 52 चुली आमच्या त्यावेळेस सर्व आमच्या घरात, आम्हाला आता घर कमी पडायला लागलेलं आहे, पण तरीही ह्या गोंधळात एवढी जी मजा असते ते कुठेच मजा नाही आहे.
नक्कीच हा जो गणपती मी जो तुम्हाला दाखवतोय तो माड्याच्या वाडी नेरूर येथील मात्र 52 चुलींचा गणपती आहे, एकत्र येतात. ही जी काही दृश्य मी इकडे तुम्हाला जी पूर्णपणे दाखवतोय, ही जी दृश्य आहे ती एकत्र म्हणजे 1,500पेक्षाही जास्त कुटुंब आहेत, ती मात्र इथे सगळे एकत्र आलेले आहेत, गुण्या गोविंदाने नांदताना दिसतात आणि मुंबईवरून देखील आलेले आहेत. माझ्यासोबत हे जे शेखर गावडे देखील माझ्यासोबत आहेत. गावडेजी, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही एकत्र सगळे येऊन नांदतात?
आमचा हा 52 कुटुंबाचा या ठिकाणी गणपती आम्ही उत्सव साजरा करतो. या ठिकाणी मी आधी NDTV सर्व ह्या प्रेक्षकांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत व्यक्त करतो आणि या NDTVला पण पुढील वाटचालीस या गणपतीतर्फे शुभेच्छा देतो.
नक्कीच. तर हे होते गावडे कुटुंबीय. 52 चुली आपण ज्या मगाशी ज्या पाहिले होते ते 52 चुली होते. म्हणजे 52 चुलींमध्ये अगदी देश विदेशात परदेशात जी लोकं यांची सगळी आहेत ती गणपतीच्या 5व्या दिवशी येऊन इथे ओवशाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि हे एकत्र कुटुंब येत मात्र हा गुण्यागोविंदामध्ये मात्र हा कार्यक्रम ते साजरा करतात. कॅमेरा पर्सन अथर्वसह गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, Sindhudurg.